सुटला सुटला एकदाची गट क्रमांक 53 सुटला आणि 53 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा 7 गाड्या धावतायत. ओपनचा रणसंग्राम आहे. कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही. अतिशय सुंदर दोघात लढत चालू आणि शेवटच्या क्षणाला छोट्यानं बाजी मारली आणि छोट्याचं निर्विवाद वर्चस्व. हो हो हो, हळूच उचला, हळूच उचला.
गट क्रमांक 53 चा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते गाडी. मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
हा, ज्यांनी 46 मध्ये ऑब्जेक्शन घेतले जरा स्टेज पशी या, दुसरे बैलगाडी मालक आले तिथं. तिथं आहेत बघा लाईव्हच्या गाडी पशी आहेत.